नमस्कार मित्रांनो, M S R T C ticket booking करण्यासाठी तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्डची गरज लागते आणि तुम्ही लॉग इन I D आणि पासवर्डच विसरला असाल तर तुम्हाला कशा प्रकारे मिळणार हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेल्समध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून बेलवाल्या घंट्याला जरूर दाबून ठेवा. त्यामुळे काय होणार, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ जे टाकेन त्याची नोटिफिकेशन सुद्धा मिळणार आहे. आणि चला तर आपण या व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go.
सर्वात पहिले तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये या. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर M S R T ticket search करा. M S R T ticket search केल्यानंतरला तुम्हाला सर्वात पहिली जी वेबसाईट दिसेल ती म्हणजे M S R T C. त्यावर तुम्ही क्लिक करा आणि तुम्हाला अशा प्रकारचा फ्रंट पेज दिसेल. तुम्ही बघू शकता ऑनलाईन बुकिंग, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा स्क्रीन पॉपअप होईल. त्यानंतर तुम्ही वरच्या बाजूला तुम्हाला दिसेल लॉग इनचा ऑप्शन, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. चला तर मग आपण लॉग इनवर क्लिक करूया. जसं तुम्ही लॉग इनवर क्लिक केल्यानंतरला नवीन युजरसाठी क्रिएट अकाउंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही already log in I D बनवला असेल तर ते सुद्धा तुम्हाला मी सांगणारच आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग जर नवीन युजर असाल तर तुम्ही इकडे तुमचं नाव, त्याचबरोबर date of birth, email I D, mobile number, password, confirm password इथे टिकला क्लिक करून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही साइन करू शकता.
जसं एक मॅथचा रूल सुद्धा आहे, A square plus B square अकाउंट्समध्ये two A B divided by A plus B, याचा आन्सर फक्त ए बीच येणार असेल आणि आपण एवढी सर्व प्रोसेस करून जर आन्सर ए बीच येतोय आणि हे सर्व प्रोसेस आहे, पण ही प्रोसेस इथे आपण वापरणार आहोत. पण हे फक्त एक एक प्रोसेस म्हणून लक्षात ठेवा, बाकी काही नाही. पण मला हे खूप डोकं दुखायचं की यार एवढी सर्व प्रोसेस करून जर आन्सर ए बीच येणार असेल तर काय उपयोग. तर चला आपण इथे वापर करून याचा आपण हे सॉल्व्ह करणार आहोत. तर चला let's go. कशा प्रकारे करणार पूर्णपणे बघा.
आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मी हे का मध्ये सांगितलं आणि हे सांगण्याचं काय रिझन असेल, तर तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा की मी जे सांगतो ते एक ते एक स्टेप टू स्टेप लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला मी काय सांगतो हे समजणार आहे. मॅथच्या रूलप्रमाणे तुम्ही ॲज it is follow करा तर तुम्हाला ऑटोमॅटिक आन्सर येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता इथे फॉरगेटचा पासवर्ड हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल फॉरगेट ईमेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही प्रोसेस केल्यानंतर तुमचा ईमेल I D कोणता आहे हे जाणून घेण्याची प्रोसेस, त्यासाठी जस्ट खाली एक मोबाईल नंबर टाकण्याचा ऑप्शन येईल. इकडे तुम्ही मोबाईल नंबर फिल करा तर तुम्हाला एक या मोबाईल नंबरवर एम एस आर टीमध्ये कोणता ईमेल I D register आहे हे समजणार आहे. त्याचबरोबर ईमेल I D आणि पासवर्डसुद्धा तुमच्या ईमेल I डीवर पाठवला जाणार आहे ॲटोमॅटिकली. तर मी हा ईमेल I D copy करून घेतो. आता तुम्ही एम एस आर टीच्या मेन पेजवर आल्यानंतर तुम्ही जो कॉपी केलेला ईमेल आहे तिथे पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड तुमच्या ईमेल I डीवर गेलेला आहे, तिथे तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला एक अशा प्रकारचा मेल आला असेल, generate password for M S R T login, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मी तीनदा केला होतो. आता तुम्ही बघू शकता एक खाली एक पासवर्ड जनरेट पासवर्ड, त्यावर तुम्हाला कॉपी करून तो कॉपी करून घ्या, म्हणजे तुम्ही डायरेक्ट तिकडे पेस्ट करू शकता. कॉपी तर झालेला आहे. आता तुम्ही एम एस आर टीच्या डायरेक्ट वेबसाईटवर या आणि आल्यानंतर तुम्ही बघू शकता email I D जर टाकलेला आहे. आता पासवर्ड तुम्ही पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता कॉर्नरला लॉग इन झालेला आहे. आता तुम्ही लॉग इनच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला चेंज पासवर्डचा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि तुमचा जो आता तुम्हाला इकडे दिसेल एक ओल्ड पासवर्ड, म्हणजे ओल्ड पासवर्ड म्हणजे तुम्हाला आता जो जनरेट झालेला जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि तुम्ही नवीन टाकून तुम्ही पासवर्ड चेंज करून ठेवू शकता, म्हणजे तुमचा लक्षात राहील. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत मिळूया याच वरच्या दोन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.